Welcome back to my channel shardadhagevlogमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे gurupournami आहे, तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आमच्या इकडे या दिवशी सण सण करतात आणि अनु जे ते झोगा मागायसाठी गेलेले आहेत. आमच्या इकडे आजच्या दिवशी झोगासुद्धा मागतात, म्हणजे पाच घरं तरी मागतातच. तर इकडे सकाळी सकाळी रांगोळी सर्व कामं वगैरे करून देवपूजासुद्धा माझी करून झालेली आहे. हां, तर आता करणार आहे स्वयंपाकाची तयारी करणार, सण करावं लागते. तर मग पुरणाच्या पोळ्या, भजे, कुरळे हे सर्व आमच्या इकडे करतात आणि नंतर नैवेद्य दाखवून जेवण करतात. अनु अनु तू एवढ्या लवकर आली का झोगा मागून? किती घरं मागितले? पाच. काय काय आणलं पाहू दे. अनु आलेली आहे झोगा मागून, तर आमच्या इकडे झोगा मागतात. इकडे ना दाखव ना मला, एवढं भेटलं आहे ना तुला? हो काय, ये मग घरी.
पप्पांनी आणले.
पप्पांनी आणले, येतील मग. तर इकडे बघा झोगा मागण्यासाठी आणखी मुलं आलेले आहेत, कारण आमच्या इकडे असं एक gurupournami असलं की झोगा मागतात, म्हणजे त्यांना असं म्हणतात की बिमाऱ्या वगैरे कमी येतात असं मान्यता आहे. म्हणजे ते झोग्यात मग कोणी गहू, तांदूळ, ज्वारी असं देतात आणि मग ते दळून आणावं लागते. दळून आणल्यानंतर मग त्याची पोळी करावं लागते आणि ती खावं लागते, तर चांगली असते असं म्हणजे पहिल्यापासून चालत आलेलं आहे. तर आणखी आतासुद्धा आम्हीसुद्धा करतो. तर असे मुलं आलेले आहेत झोका मागण्यासाठी, तर मी सुद्धा त्यांना तांदूळ आणि गहू जे आहे ते मिक्स करून दिलेले होते. तर आता इकडे लागलेले आहे स्वयंपाकाला. तर कणिक वगैरे सगळं भिजून घेतलेलं आहे, भाजी करून घेतलेली आहे. भाजी मी हरभऱ्याची डाळ जे पुरणासाठी टाकली होती त्याच्या रसा जो असतं म्हणजे पाणी, त्याची भाजी केलेली आहे. आणि इकडे माझी भाजी चालू आहेत गरमागरम काढणं. आणि कुरड्या ज्या आहेत साचेच्या कुरड्या, पातळ कुर पातळ कुरड्या ते काढलेल्या आहेत मी. तर आमच्याकडे सण वगैरे असला की पुरणपोळ्या, भाजी वगैरे असं पूर्ण सर्वच करतात. इकडे माझंसुद्धा स्वयंपाक चालू आहे आणि गरमागरम असे भजे काढणं चालू आहेत. बघा छान असे भजे झाले आहेत. त्याच्यात मी सोडा वगैरे काही टाकत नसते, तसेच काढते. छान असे फुगतात. आणि कुरड्या काढले तिकडे आणि भाजी जी आहे ती रेडी आहे. फक्त आता पुरणाच्या पोळ्या आणि नैवेद्य राहिलेले आहे. तर इकडे माझे जे पुरणाची पोळी बनवणं चालू आहे. आमच्या घरी जास्त कोणी पुरण खात नाही, त्याच्यामुळे मी जास्त बनवत नाही, थोडंसंच बनवतो, कारण जास्त बनवलं की मग ते तसंच राहते, म्हणून कमी बनवलं की मग खाल्ल्या जाते. म्हणून मी इकडे आता माझी पुरणपोळी बनवून झालेली आहे.
साध्या पोळ्या ज्या आहेत ते मी अगोदर करून घेतल्या आणि आता इकडे पुरणपोळी बनवून घेत आहे, कारण मला आणि यांना अजिबात पुरणपोळी आवडत नाही, आम्ही जास्त खातच नाही. तर इकडे अगोदर साध्या पोळ्या बनवून घेतल्या आणि त्याच्यानंतर पुरणपोळ्या आणि नैवेद्य. चला तर इकडे मग घरचे सर्व कामं आटोपले आणि आता इकडे आलो आम्ही पूजा करण्यासाठी. तर सर्वात अगोदर आलेल्या मारुती मंदिरामध्ये आणि इथं पूजा वगैरे करणं चालू आहे. नारळ वगैरे फोडतात इथे. तर इकडे माझी पूजा झालेली आहे. आतमध्ये कोणी पूजा करत नाही, बाई म्हणजे जातच नाही, माणसं करून देतात पूजा. तर हे आमच्या गावातील मारुतीचं मंदिर आहे, हनुमान मंदिर. तर इकडेच पालखी वगैरे ठेवली आहे, तर तिथेसुद्धा पूजा करतात सर्वजण. तर मी सुद्धा इथं पूजा करत आहे. पालखी ठेवलेली आहे, तिथं फोटो वगैरे सर्व देवांचे फोटो ठेवलेले आहेत आणि इथे नैवेद्य वगैरे दावून दिवा वगैरे लावून मग इथं पूजा कर केलेली आहे. तर अशी मी पूजा करून राहिलेली आहे. आमच्या गावातील मारुतीचं मंदिर आहे. आता इथं माझी पूजा जे ते करून झालेली आहे. आता आम्ही जाणार आहोत मरीमाई मंदिरामध्ये. मरीमाईचे मंदिर आहे आमच्या गावामध्ये, गावाच्या सर्वात शेवटी आहे. तर इकडे बघू शकता हे आहे मरीमातेचं मंदिर आणि या दिवशी इथं जास्त पूजा करण्याचं महत्त्व आहे. तर इकडे नैवेद्य वगैरे दिवे वगैरे आणतो आम्ही आणि दिवे लावतो. पूजा वगैरे करणं चालू आहे माझे आणि दिवे लावून दिलेले आहे, कापूर अगरबत्ती आणि इथे सुद्धा नारळ फोडतो.
तर तिकडे मारुती मंदिरामध्ये, मरीमातेच्या मंदिरामध्ये आणि इकडे आता आम्ही आलेलो आहे भवानी मंदिरामध्ये. भवानी मातेच्या मंदिरात इथे सुद्धा मी पूजा वगैरे करत आहे आणि इथे सुद्धा दिवे वगैरे लावणं आणि नैवेद्य ठेवून असे पूजा करतात. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात ते सुद्धा नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं किंवा माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि असेच माझे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा.